अमरावती शहरातील मंगलधाम परिसरात येणाऱ्या बालाजी नगरात जागेच्या वादात दोन कुटुंबात क्षुल्लक वाद झाला. त्याच रागात शेजारी राहणाऱ्या आरोपी देवानंद लोणारे याने सब्बल काढून देशमुख कुटुंबावर हल्ला चढविला. सत्तावीस वर्षीय सूरज विजय देशमुख यांच्या डोक्यावर जबर प्रहार करून त्याला जागीच संपविले. नंतर बचावासाठी धाव घेणाऱ्या सहासष्ट वर्षीय कुंदा विजय देशमुख यांच्यावर हल्ला चढवून संपविले. या हल्ल्यात आई मुलगा जागीच ठार झाले, तर वडील विजय देशमुख सुद्धा गंभीर जखमी झालेत. घटनास्थळी रक्ताच्या थारोळ्यात मृतक पडले. मृतक सूरज हा बायपास मार्गावरील एका कारखान्यात सुपरवायझर म्हणून काम करीत होता. माहिती मिळताच परिसरातील शेकडो नागरिकांनी मोठी गर्दी केली. घटनास्थळी पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांनी सुद्धा धाव घेतली. फ्रेजरपुरा पोलीस पथक दाखल होऊन डॉग स्क्वॉड, फिंगरप्रिंट एक्सपर्टसुद्धा पाचारण करण्यात आले. घटनास्थळावरून आरोपी देवानंद लोणारे याने घराला कुलूप लावून पत्नीसह दुचाकीने पसार झाला. ही सर्व घटना आरोपीच्या घरी असलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. अमरावती शहरात एकाच कुटुंबातील आई व मुलाची डबल निर्घृण हत्याने अमरावती शहरात एकच खळबळ उडाली आहे. पोलिसांचे वेगवेगळे पथक आरोपीच्या शोधात वेगवेगळ्या दिशेने रवाना झालेत. AS NEWS महाराष्ट्रकरिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर.